तर जननी, जनक आणि जन्मभूमी यांना विसरू नये. जननी म्हणजे आई, जनक म्हणजे बाप आणि जन्मभूमी म्हणजे आपण ज्या गावात जन्माला आलो त्या गावाचं ऋण असते आपल्यावर. विषय स्पेशल आहे, मला सांगता येणार नाही. ऋण फेडण्याकरता तीन ऋण फेडावं लागतात, पण टायमाच्या अभावी आपण सरळ सरळ या अभंगाचा भावार्थ पाहिला. योग्य असेल ते आमचे गुरुवर्य स्वामी हरिचैतन्यजी महाराज, पळसखेड आश्रम, त्यांच्याकडे 4-2 वर्ष राहिलो, पण शिकता शिकता राहिलो. कॉलेजला होतो, कॉलेज करून नोकरी करण्याचा प्रयत्न केला पण सापडली नाही. गव्हर्नमेंट सर्व्हिस लागली नाही, पण आता गॉड सर्व्हिस आहे. दोन शब्द पण गॉड सर्व्हिस आहे. तिकडे 7 लाख रुपये पगार असतात, इकडे कमी जरी असला पण कोण्या धाब्यावर गाडी थांबत नाही, कोण्या व्यसनाधीन नाही महाराज, बिडीचं व्यसन नाही, सुपारीचं व्यसन नाही, दोन टाईम भाकर आणि अंगाला कपडा, एवढे तुम्ही ठेवा. अहो, 4 एकरातली जमीन पुरत नाही तुम्हाला महाराज पैसा. बरेच लोक म्हणतात जमिनीत काहीच पडलं नाही, शेतीतला पैसा पुरत नाही, दारू पिणं जरा जरा मग कशी पुरत, गुटखा खा, तंबाखू खा. 100 रुपये आपला खर्च जर असला दादा, पहा मी दरवर्षी बोलत असतो या विषयावर, 100 रुपये जर रोजचा खर्च असला आपला तर महिन्याची किती माऊली? 3000 रुपये महिना. फुकणं आणि थुकणं, बिड्या फुकणं आणि तंबाखू खाऊन थुकणं, 100 रुपये महिन्याचे, 3000 रुपये महिना आहे दादा. सांगा वर्षाची किती झाली? 12 महिन्याची 12 त्रिक 36,000 रुपये फुकणं आणि थुकणं. हे व्यसन जर टाळले टाळले महाराज तर माणसाचं जीवन घडत नाही. 4 एकरात माणूस ते जगू शकत नाही. आणि ज्याचं जीवन महाराज निर्व्यसनी असेल त्याला 4 एकरातला जर महाराज माल जर पुरत नसेल तर जमीन आपल्या नावानं करा, त्या घरातली 6 माणसं मी जगवतो. काही माणसं म्हणतील वा रे वा. देऊ नका जमीन, तुमच्या जवळ राहू द्या. घरात 6 माणसं असतात प्रत्येकाच्या. 6 माणसं कोणती आहे का बारीक? 6 माणसं कोणती? मायबाप, आपण दोघं, आपण दोघं म्हणजे निलेश भाऊ, नवरा बायको, आणि आपले 2 लेकरं. किती झाले एकूण? 6 लेकरं 4 एकरात जगतात. पण निर्व्यसनी जीवन पाहिजे, अंगाला कपडा आणि खायला भाकर आणि स्वतः कष्ट करण्याची हिंमत ठेवा. महाराज 4 एकरात उत्पन्न पुरते महाराज. पण आपण व्यसन झाले भरपूर. <laughs> कुठे चाललो? रिसोर्ट. कशाले? काहीच नाही. आमदारानं बोलवलं तर काय म्हणले आमदार, लवकर घरी जाय. फुकट महाराज. कशाला आलता? सहज आलतो पंचायत समिती. काय म्हणा साहेब, तू लवकर घरी जाईन, पहिले पाणी पाजून ये. रिकाम्या भांड्या महाराज, काम काहीच नाही, रिसोडले गेलतो. कामानिमित्तानं जातो. रिसोडले जाणे येणं म्हणजे 100 रुपये फुकट खर्च आहे महाराज. कामानिमित्तानं जा, तुम्हाला जमिनीतला पैसा पुरेल. पण लक्षात ठेवा, काळी माय पोटाला भाकर आणि अंगाला कपडा देते, बाकी आगाव व्यसन करायला काळी माय पैसा देणारच नाही. आणि तुम्हाला व्यसन करायचे असेल तर जरा जरा मोजून द्यायला लागेल. कोणाले? शेजारी आले.
हे लक्षात ठेवा, निर्व्यसनी राहा, काही कमी पडत नाही. <clears throat> आवाज बसोस्तोवर बोललो, पण तुम्ही माझे माय बाप आहात. कोणी माय आहे, कोणी बाप आहे, कोणी भाऊ आहे, कोणी लहान लेकरं मुलासारखे आहेत महाराज, काही लहान भावासारखे, काही बापासारखे, दूरवर बसलेले काही बरीच मंडळी आहेत, काही मुलीसारखे आहेत माझ्या, काही बहिणीसारखे आहेत, काही आईसारखे आहेत, काही आजीसारखे आहेत. मग तुमचं लेकरू म्हणून तुम्हाला या कळकळीचं बोललो. आवाज बसला होता तरी सुद्धा कीर्तन देवानं करून घेतलं. आणि शेवटी या पोरानं गुळ दिला. आता एकदा खातोच एवढा. हे गुळ कस काय खरट लागला रे? बाकीचा गुळ गोड होता आणि खरट लागला. तरी म्हणलं यानं मला दिला नाही, मागं काऊन सरलं? मला दिलं आणि ते खाय ना. मी असं गोड जरा इमोशनल झालतो ना महाराज, बोलू लागलो, दुःखद वातावरण झालं तयार आपलं माणुसकीच्या नात्यानं. यानं तोरा कार्यक्रम केला काय बोलता बोलता कार्यक्रम केला आणि गुळ माझं लक्षच नाही तर खाल्ला असता, पण खाल्ला ना आता चावला, जाऊ द्या लेकरू आपला असो का आपल्या गावाचा, आपलंच लेकरू आता चावला आणि पोटात गेला. पण डबल असा गुळ देऊ नको, द्यायचं काम पडलं तर रुमाल हात पुसून दे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की झाली सेवा सर्व गावकरी मंडळी, आपलीच मंडळी, आपली माती आपली माणसं, पण आपल्या माणसाची माती करू नका. आपली माती आपली माणसंही जरुरी. मग आपलीच माणसंही झाली, खेळीमेळीचं वातावरण, निसर्गाने सुद्धा साथ दिली, मग कीर्तन करण्याचा योग आला. नाही तर माझे कीर्तन या लोकांनीच महाराज पूर्ण केले आहे की नाही. माऊली असतील आमचे, निवृत्तीनाथ महाराज असतील, आमचे मामा असतील, कैलास मामा असतील, हे लोक असायची. यांनीच मला नाही जमला आज कीर्तन, नाही यांनी जर पाय मोडला तर हे तुला नाही जमत नाही मागे. यांनी मला पावती देऊ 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 मी कीर्तनकार झालो. त्यांचे उपकार विसरणार नाही. वडिलांना जरी सांगितलं असं बोल तसं बोल, पण या लोकांनी माझे कीर्तन सक्सेस केले. नंतर मी बाहेरगावी शिकायला गेलो, काय नाही तर गावातच कीर्तन करत होतो पहिले. कीर्तन करता करता स्वभाव जड झाला आणि मुजूर झालो, जरा मुजूर नाही तर काही काही माणूस टिकू शकत नाही. म्हणून झाली सेवा पुन्हा एकदा सर्व श्रोतोवर्गाच्या चरणी समर्पित करतो आणि पुन्हा या ठिकाणी माफी मागतो. काही शब्द इकडे तिकडे गेले असतील बरं का. सुभाष भाऊजी गेले कधी गेले, जाऊ दे. म्हणून झालेली या ठिकाणी सेवा समर्पित करतो. असाच सप्ताह माऊल्याकडून घडाव्या आणि आमच्याकडून एक एक सेवा घडावी अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. झालेली सेवा ईश्वराच्या चरणी समर्पित करतो. विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम.
तुकाराम, तुकाराम.
श्री हरिभक्त परायण प्रभाकरजी महाराज. आई, आई, 2 मिनिटं बसा, 2 मिनिटं. सुंदर अशी सेवा त्यांनी केली. रामायणाचार्य आणि भागवताचार्य म्हटल्यापेक्षा विनोदाचार्यच म्हणा, भागवताचार्य फेलच केले त्यांनी आता. सुंदर असे आज मेजवानी आपल्याला या ठिकाणी दिली. तर आदिशक्ती मुक्ताबाई भजनी महिला मंडळ गोभणी यांच्या वतीने महाराजांना खूप खूप धन्यवाद. उद्याचं नियोजन असं आहे की महाराज म्हटले लवकर शोभायात्रा काढायची भागवताची, तर राहिलेलं जे थोडंसं भागवताची कथा आहे ते बिलकुल 7 वाजताच होणार आहे. कोणाला जमेल नाही जमेल ते पहा, महिला मंडळ, पुरुष मंडळ, अर्ध्याच तासाची आहे, कारण आज 6च दिवस झाले सप्त्याला, सातवा दिवस उद्याचा आहे. म्हणून थोडंसं काहीतरी म्हणजे समोरची जी सूची आहे तीच आपण घेणार आहे आणि लगेच आरती घेणार आहे, भागवताचं पूजन होणार आहे आणि 8, 8:15लाच या ठिकाणून शोभायात्रा निघणार आहे भागवताची. तर गावामध्ये जिथे जिथे पालखी जाईल सर्वांनी आपल्या गावा अंगणामध्ये पाणी, रांगोळी आदी ही सुविधा सर्वांनी करावी. पालखीमध्ये सर्वांनी हजर व्हावं आणि पालखी आल्यानंतर 10 ते 12 या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होणार आहे. नंतर दुपारी महाप्रसाद होईल.